Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात राजकीय नेते रंगले होळीच्या रंगात. पीजी फाउंडेशनचा अनोखा उपक्रम. आपापले रंग बाजूला ठेवून विकासासाठी एकत्र येण्याचे आवाहन. होली हे म्हणत एकमेकांना रंग लावून धुळ्यातील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी एकत्रित होळी साजरी केली. दरवर्षी शहरातील भगव्या चौकात शिवसेनेच्या युवा आघाडीचे नेते ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवला जातो. त्यांच्या पीजी फाउंडेशनच्या माध्यमातून विविध राजकीय पक्षातील नेते, पदाधिकारी, पत्रकार, व्यापारी, डॉक्टर, वकील आणि सामाजिक कार्यकर्ते यांना एका ठिकाणी एकत्रित बोलवले जाते. आपापला राजकीय पक्ष आणि पक्षाचे रंग बाजूला ठेवून ही सारी मंडळी एकमेकांना रंग लावून होळीच्या रंगात रंगतात. पक्षभेद विसरून मन जुळवून आणणारा हा अनोखा उपक्रम गेल्या काही वर्षांपासून अखंडितपणे सुरू आहे. आज या निमित्ताने आयोजक ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्यासह खासदार डॉक्टर सुभाष भामरे, श्यामकांत सनेर, अतुल सोनवणे, जोसेफ मलबारी, गजेंद्र अंपळकर, तेजस गोटे, गणेश मोरे, डॉक्टर संजय संघवी, अशोक आघाव, ॲडव्होकेट मधुकर भिसे, अतुल पेडवाल, मनोज गर्दे, अनिल चव्हाण, अमोल पाटील, निखिल सूर्यवंशी, ललित चव्हाण, धनंजय दीक्षित, मनीष मासुळे, यशवंत हळणे, तुषार परदेशी, कार्तिक सोनवणे, गोरख पाटील यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. होळीच्या गाण्यांवर रंगांची उधळण करीत या साऱ्यांनी ठेका धरला आणि यातून एकोप्याचे दर्शन घडले. आपापल्या राजकीय पक्षांचे रंग विसरून विकासासाठी असेच एकत्र आले पाहिजे असा सूरही मनोगतातून उमटला. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.